नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि चिकित्सालयामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत विठ्ठलराव चौकट यांच्या शेतामध्ये. ऊसाची लावगण करून जवळपास 3 हप्ते पूर्ण होत आहेत. जर्मिनेशन एक नंबर झालेला आहे आणि आता ऊसाची दुसरी ड्रेंचिंग चालू आहे. पहिली ड्रेसिंग जर्मिनेशनसाठी आणि दुसरी ड्रेंचिंग व्हेजिटेरियन ग्रोथसाठी आपण घेत असतो. ऊसाचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन क्रॉप ट्रीटमेंट CRDRPM Yadav Patil यांनी केलेलं आहे. या ऊसाला आता दुसरी ड्रेंचिंग चालू आहे. ते पाठीमागचा प्लॉट जे पाहिला तुम्ही त्याच्यापेक्षा हे एक हप्त्यानं अगोदर लावलेला प्लॉट आहे. त्याच्यामुळं याची वाढ थोडी जास्त दिसते त्यापेक्षा. राम राम. विठ्ठलराव कुठे आहेत? फोन लागणार नाही. पोरगं कुठे आहे भैया?